मूर्तिजापूर येथील राधामंगलम हॉलमध्ये आज हा बाल महोत्सव रंगला. या कार्यशाळेचे आयोजन प्रसिद्ध उद्योजक, तीक्ष्णगत मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले होते. विद्यार्थ्यांमधील सृजनशीलतेला वाव मिळावा यासाठी आज मूर्तिजापूर येथे पर्यावरण पूरक गणेश मूर्तीची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत 567 विद्यार्थ्यांनी बाप्पांच्या शाडू मातीच्या गणेश मूर्ती साकारल्या. कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यशाळेच्या निमित्ताने मूर्तिजापूर येथील राधा मंगलम हॉल विद्यार्थ्यांनी गजबजून गेले होते. मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून या कार्यशाळेला सुरुवात केली. प्रख्यात पर्यावरण प्रेमी शरद कोकाटे या कार्यशाळेला प्रशिक्षक म्हणून लाभले होते. त्यांनी सर्व विद्यार्थी व पालकांना एकाच वेळी प्रशिक्षण दिले. गणेश मूर्ती निर्मितीला लागणारे संपूर्ण साहित्य आयोजक डॉक्टर सुगत वाघमारे यांच्यातर्फे निशुल्क देण्यात आले. ज्यांच्या हातात दिवसभर मोबाईल असतो, आज त्यांच्या हातात गणरायाची मूर्ती होती. विद्यार्थी श्री गणेशाची मूर्ती साकारण्यात तल्लीन झाले होते. मोबाईल व टीव्हीच्या बाहेरही मुले रमतात याचा पालकांना व उपस्थितांना आज प्रत्यय आला. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी कार्यशाळेचा आनंद घेतला. यावेळी शरद कोकाटे, ॲडव्होकेट संजय सिंगर, दिनेश पारेख, प्रतिमा मानधने, कल्पना राव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संत गाडगेबाबा सेवा समितीने परिश्रम घेतले, तर आभार जया भारती यांनी मानले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.